अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाची युती तुटताच राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे युती तुटल्यानंतर भाजपकडून राणा दाम्पत्यावर थेट हल्लाबोल सुरू झाला असून वाक्यावाक्यातून आरोप प्रत्यारोपांचा जोर वाढताना दिसतोय अनिल बोंडे यांच्या पाठोपाठ आता राज्यमंत्री नितेश राणे यांनीही नाव न घेता राणा दाम्पत्यावर जोरदार टीका केली आहे एका जाहीर सभेत बोलताना नितेश राणे म्हणाले देवेंद्र फडणवीस साहेब हे आमचे आहेत कोणी दुसरे तुमच्या व्हिडिओ दाखवत असतील ते चायनीज मॉडेल आहेत ओरिजिनल भारतीय जनता पक्ष इथे आहे यावेळी त्यांनी आणखी टोला लगावत म्हटलं अरे बाबा तिरको तो तेरा पाना तो ठीक ही किया दे जरा पडेवि सामने तू किधर पाना चला रहा है थोड़ा अनलो ने पाना ढीला किया ना तेरा गाड़ी भी पण पड जाए इतक्यावरस न थांबता त्यांनी थेट इशारा ही दिला उभा नका आमच्या नादी आम्ही जेवढं नीट आहेत ना तो ठीक आहे एवढं ज्या निमित्ताने सांगतो या वक्तव्यामुळे अमरावतीच्या राजकारणात मोठीच खळबळ उडाली असून भाजप आणि राणा गटातील संघर्ष आता आणखी तीव्र होण्याची चिन्ह दिसत आहेत आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा संघर्ष कोणतं वळण घेणार याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे